मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा अकरा हिंदकेसरी बकासूर, तसेच राहुल पाटील यांचा मथुर एक हजार एक, वेगाचा शेवट सर्जा आणि कारुंडेकरांचा चिक्या, तसेच मित्रांनो विठ्ठल नानांचा दिवाण्या तेजा नक्की आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या भव्य दिव्य अशा मौजे दहिवडी भवानवाडी या ठिकाणी भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानातील बक्षिसाचं स्वरूप प्रथम एक लाख, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एक्कावन्न, चतुर्थ एकतीस, पंचम एकवीस याप्रमाणे या मैदानातील बक्षीस आहे. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे पी थ्री या लाईव्ह चॅनलवर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, याच मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, मथुर, सर्जा, चिक्या, दिवाण्या, तेजा तसेच मित्रांनो इतर नंदीसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.